Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार आणि लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मुदखेड तालुक्यातील मौजे मुगट येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण आणि आमदार ॲडव्होकेट श्री जयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात तसेच भारतीय जनता पार्टीचे मंडळ तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख वाडीकर यांच्या पुढाकारातून यशस्वीरित्या पार पडले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला प्रदे- प्रदेशवरून सूचना होत्या की कोणते बॅनर लावायचे नाही, कुठे जाहिरात द्यायची नाही, कुठं विनाकारण खर्च करायचा नाही आणि अ, अ, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना अ, रक्तदान करून शुभेच्छा द्यायच्या असे आदेश आमचे अ, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, अ, मा- महाराष्ट्राचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि आप-, आपल्या म, भोकर विधानसभेच्या अ, लाडक्या आमदार आदरणीय श्रीजयाताई चव्हाण यांच्या, यांचा आदेश होता की मुदखेड अ, तालुका ग्रामीणमधून आम्हाला रक्तदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. रक्तदान मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि अजूनही इथून पुढे शेवटपर्यंत होत राहील. आणि या निमित्ताने या निमित्ताने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी आमच्या मुदखेड तालुका ग्रामीणच्या वतीने खूप खूप रक्तदान क-, अम, केलेलं आहे आणि त्या निमित्ताने खूप खूप त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने असा संकल्प केलेला आहे की रक्तदान भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षांनी आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने असा संकल्प केलेला आहे की आपण हार तुरे बॅनर पोस्टर कुठं न लावता गोरगरिबाला या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान करून काहीतरी त्यांचा फायदा होईल यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यभर भारतीय जनता पार्टी रक्तदान करत आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणे आणि नांदेड जिल्ह्याचे लाडके नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली तसेच भोकर विधानसभेच्या लाडक्या आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज मुदखेड तालुका मध्ये ग्रामीण भागामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, सर्व भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण भागातले प्रमुख कार्यकर्ते यांच्या सगळ्याच्या सहकार्याने आज मुगट प्राथमिक आरोग्य केंद्र मुगट येथे मोठ्या प्रमाणात रक्तदान होत आहे. आणि या रक्तदानाच्या या माध्यमातून जे रक्तदान होत आहे ते गोरगरिबाला कामी पडणार आहे. आणि या रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीचे मुदखेड तालुक्याच्या ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्ते आदरणीय देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना शुभेच्छा देतो आणि रक्तदान मोठ्या प्रमाणात होत आहे.